बघा, जर साठ रुपये दर्शनी किमतीची वस्तू पंचवीस टक्के सूट देऊन विकली असता झालेला तोटा व खरेदी यांचे गुणोत्तर एकास दहा येते, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? वस्तूची दर्शनी किंमत लेकरांनो साठ आणि या वस्तूवर सूट दिली पंचवीस टक्के, म्हणजे कशी सूट? तर शंभराची वस्तू पंच्याहत्तर प्रमाणे पंचवीस टक्के सूट म्हणजे शंभराची वस्तू पंचवीस टक्के सूट वजा जाता पंच्याहत्तर रुपयास. अशा पद्धतीची ही सूट वजा करता वास्तविक त्या वस्तूची विक्री किंमत काय याचा शोध घेणे. त्यासाठी या शून्याला हे शून्य गायब. आता सहा गुणीला पंच्याहत्तर छेदस्थानी दहा, बघा पाच दोन्ही दहा, पाच पंधरा पंच्याहत्तर आणि बे तिरी सहा म्हणजे तीन गुणीला पंधरा पंचेचाळीस रुपये ही त्या वस्तूची वास्तविक विक्री किंमत. गिरायकाच्या हातात ती वस्तू पंचेचाळीस रुपयास. आता गणित म्हणते की दर्शनी किंमत साठ किंवा साठ रुपये दर्शनी किमतीची वस्तू पंचवीस टक्के सूट देऊन विकली असता तोटा व खरेदी, लक्ष द्या, तोटा व खरेदी यांचं गुणोत्तर एकास दहा अशा पद्धतीने येते. वस्तूची खरेदी किंमत किती हा प्रश्न. इथं तोट्याचं गुणोत्तर एक येते, खरेदीचं गुणोत्तर दहा येते. मनाशी प्रश्न विचारा की विक्रीचं गुणोत्तर किती येते? लक्ष द्या, करायचं काय तर या दहा मधून लेकरांनो याला जर आम्ही असं लिहिलं खरेदी आणि तोटा यांचं गुणोत्तर एक तोट्याचं खरेदीचं गुणोत्तर दहा, विक्रीचं गुणोत्तर किती सर? त्यासाठी या दहा मधून एक वजा करा, म्हणजे अर्थात विक्री आणि या विक्रीचं गुणोत्तर नऊ. लक्षात आलं ना तुमच्या? एखादी वस्तू दहा रुपयाची, त्यावर एक तोटा झाला, मग ती विकली केवढ्यात? अर्थात नऊ मध्ये. इथं वस्तूची खरेदी उदाहरणार्थ दहा, तोटा एक रुपया, मग वास्तविक विक्री किती? नऊ. म्हणजे विक्रीचं गुणोत्तर किती हो? नऊ. त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला, त्यासाठी खरेदीचं हे गुणोत्तर अंशस्थानी मांडा, छेदस्थानी विक्रीचं गुणोत्तर मांडा आणि गुणिला स्वरूपात प्रत्यक्षात वस्तूची विक्री पंचेचाळीस रुपयामध्ये झालेली. आता हा गुणाकार म्हणजे ही प्रोसेस, नवा पाची पंचेचाळीस, आता उरले दहा आणि पाच यांचा गुणाकार दहा पाची पन्नास रुपये ही असणार त्या वस्तूची काय हो तर खरेदी किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.